मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की जेव्हा आपण या अशा सिंगल रोडवरती म्हणजे दोन लाईन चालणारे जे असतात, एक लाईन जाण्यासाठी आणि एक लाईन येण्यासाठी, तर ह्या अशा रोडवरती आपल्याला जेव्हा आपण गाडी चालवायची आहे तेव्हा थोडीशी काळजी घ्यायची. आता यांनी या भाऊंनी गाडी ओव्हरटेक करण्यासाठी घेतली आहे, पण आपण त्यांच्या पाठीमागं नाही जायचं मित्रांनो. कशासाठी ते सांगतो तुम्हाला. आता इथं राईटला वळण आहे थोडासा रस्ता, इथं आपली पण गाडी ओव्हरटेक झाली असते, असं नाही आहे की नाही झाली असती, पण जेव्हा आपण मोठ्या गाडीला ओव्हरटेक करत असतो तेव्हा अशा सिंगल रोडवरती थोडीशी काळजी घेऊन आणि थोडंसं आरामातच ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता इथे या गाडीच्या समोर आहेत मित्रांनो दोन गाड्या अजून, तर तेवढ्या तीन गाड्या आपल्याला ओव्हरटेक करण्यासाठी थोडासा स्पेस जास्त लागणार आहे आणि त्याच्यासाठीच आपण थोडंसं दुरूनच पाहूनच ओव्हरटेक करायचं आहे. आता इथं समोरून गाडी येते हे मी पाहिलं मित्रांनो, आणि लगेच आपलं आपलं पाठीमागे बघा आहे त्या गाडीच्या पाठीमागे यायचं. ओव्हरटेकला कधीच पुश करून करायचं नाही. ओव्हरटेक पुश करून ओव्हरटेक करायला गेला ना मित्रांनो की आपण अडचणीमध्ये पडतो. तर इथं पहा आता आपल्याला रोड क्लिअर होईल मित्रांनो. रोड क्लिअर झाल्याच्या नंतर बघा आता एक गाडी ही आपण ओव्हरटेक करतोय आणि या गाडीच्या पुढे जे समोर चालली आहे ना तिच्या समोर आपलं लक्ष असलं पाहिजे की गाडी समोरून येते की नाही येते. आता या तीन गाड्या होत्या म्हणून आपण थोडंसं थांबलो होतो. तर असं असतं मित्रांनो, कधी मोठ्या गाडीच्या पाठीमागं आपण ओव्हरटेक करायचं नाही आहे, दुसरा करतो म्हणून आपण पुश करून ओव्हरटेक करायचं नाही आहे. काय होतं, समोरच्याचा अंदाज त्याचा त्याच्या हिशोबाने त्याचा बरोबर असतो, त्याला स्पेस बरोबर घेतो तो आणि आपण अडकले जातो. तर अशा रोडवरती तर आपल्याला फार काळजी घ्यायची असते मित्रांनो ओव्हरटेक करताना, जेव्हा डिवायडर नसतो. आता इथं डिवायडर तर द्या सोडून, पण सेंटर पट्टी पण नाही आहे, त्याच्यामुळं तर अजून अंदाज कमी येतो आपल्याला की आपली साईड कुठली आणि समोरून येणारी साईड कुठली आहे. आणि त्यातल्या त्यात हे जे आत्ता नवीन आलेले जे पांढऱ्या कलरचे जे बल्ब आहेत ते हे आता समोरून बघा किती उजेड पडला अचानक आपल्या डोळ्यावरती. तर हे पण या अशा ज्या लाईट्स आहेत ना मित्रांनो, या लाईट्समुळं तर अजून संध्याकाळी आपल्याला सॉरी रात्रीच्या वेळी आपल्याला अंदाज घ्यायला अजून त्रास होतो. आपण अंदाज व्यवस्थित नाही घेऊ शकत मित्रांनो. अशा मोठ्या लाईट्स असतील ना तर आपल्याला समजत नाही आहे की गाडी किती दूर आहे ती आणि गाडी कुठली आहे. आणि ज्यावेळी आपण ओव्हरटेक करतो मित्रांनो त्यावेळेस आपल्याला गाडी समोरून येणारी कुठली आहे हे पण आपल्या आपल्या याच्यामध्ये आलं पाहिजे की अंदाजामध्ये आलं पाहिजे की समोरून येणारी गाडी मोठी आहे की छोटी आहे.
तर याच्यावरती तरी प्रशासनानं थोडंसं काम केलं पाहिजे. हे समोरून येणारे लाईट्स बघा, आता हे कॅमेऱ्यामध्ये आहेत म्हणून आपल्याला एवढं काही वाटत नाही आहे, पण रिअल रिअल याच्यामध्ये एवढे डोळ्यावरती लागतात, अक्षरशः समोरचा रस्ता पण दिसत नाही आहे. त्याच्यावरती पण एक व्हिडिओ म मी बनवला मित्रांनो, तो पण मी शॉर्ट्समध्ये अपलोड करणार आहे. आणि माझ्याकडून त्याच्यामध्ये काय चूक झाली ती ते पण सांगणार आहेत. म्हणजे समोरून मोठी गाडी अस मोठ्या लाईट्स आणि हे पांढऱ्या लाईट्स असल्यामुळं मला पण तिथं अंदाज घेता आला नाही आणि मी थोडासा चुकीमध्ये गेलो होतो. तो पण व्हिडिओ आज मी अपलोड करणार आहे शॉर्ट्समध्ये, प्लीज तो पण जाऊन पाहू शकता तुम्ही. असं मित्रांनो, आपले जेव्हा पण थोडासा स्पेस भेटेल तेव्हा आपण ओव्हरटेकला जायचं आहे, काही गडबड न करता. एखाद्या गाडीला तुम्ही ओव्हरटेक करता आणि पुढे जाऊन परत दुसऱ्या गाडीच्या पाठीमागं चालत असतो आपण, तर एक गाडी क्रॉस करण्यासाठी आपल्याला एवढं रिस्क घ्यायची आवश्यकता नसते. भरपूर जणांना मी पाहिले की अचानक समोरून गाडी येते तरी तसंच पुश करून ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात आणि आतल्या लोकांचा जीव टांगणीला पडतो. तर असं कधीही करायचं नाही आहे. आणि रात्रीच्या वेळी शक्यतो आपल्यासोबतचे को पॅसेंजर जे असतात ते सर्वजण झोपलेलेच असतात, आपण एकटेच जागे असतो. त्यावेळी आपल्याला एकट्याला डिसिजन घ्यायचं असतं. त्याच्यामुळं होता होईल तेवढं शक्यतो आपण शांततेत डिसिजन घ्यायचं आणि आरामात गाडी चालवायची. जेवढं जेव्हा सर्वजण झोपलेले असतील तेव्हा मात्र आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची आहे की एकदम हळूहळू आपल्याला पुढं गाडी घेऊन जायचं आहे. आणि अशा रोडवरती बघा कसं होतं माहिती आहे का, जेव्हा गाव काही येतं जवळ तर स्पीड ब्रेकर हे होतात असतात, त्यावेळी थोडंसं आपल्याला स्पेस कमी भेटून जातो, नाहीतर शक्यतो होता होईल तेवढं. आणि अप्पर डिप्परचा मित्रांनो, आता जसं मी यूज केला अप्पर डिप्परचा तसा यूज करायचा आहे. मी म्हटलं ना की मोठ्या ते जे पांढरे कलरचे जे लाईट आलेत ना, तर तुम्हाला जवळ येऊस तर ते पिकअप आहे की कोणती गाडी आहे हे समजलं नसेल मित्रांनो व्हिडिओमध्ये पण. तर हेच होतं की समोरून येणारी गाडी कोणती आहे हे आपल्याला अंदाज लावायला फार कठीण जातं जेव्हा आपल्याकडे असं असं पांढऱ्या कलरच्या लाईट्स लावून गाड्या चालवल्या जातात आणि इतरांचाही जीव याच्यामध्ये धोक्यात घातला जातो.
असं आरामात ओव्हरटेक करायचं मित्रांनो, अजिबात गडबड नाही करायची, काय नाही काय नाही. आणि थोडंसं आपल्या आणि समोरच्या गाडीच्या मध्ये अंतर ठेवायचं, जेणेकरून आपल्याला समोरची गाडी येणारी कोणती आणि किती दूर आहे हे पाहायला भेटतं. आणि कधी कधी आपण काय करतो, एकदम गाडीच्या जवळ जातो आणि अचानक बाहेर ओव्हरटेकसाठी गाडी काढतो राईट साईडला, तेव्हा आपल्याला समजतं की अरे समोरून एकदम जवळ गाडी आली आहे. परत आपण त्याच गडबडीमध्ये गाडी आतमध्ये घेतो आणि त्या सिच्युएशनमध्ये आपली गाडी समोरचे जे ट्रकला जे खाली अँगल्स असतात त्या अँगल्सना अडकते, कधी कधी बंपर निघून जातो, कधी कधी डॅमेज होतो आणि कधी कधी मोठा अपघात देखील होतो.
एकशे एकतीस रुपये दाखवतंय का ते? तिथून चाकणचं का? हम्म. का इथूनच आहे? इथूनच दाखवतंय. चाकणचं याच्या तळेगावच्या रेल्वे स्टेशनपासून तर थोडी दाखवतंय.
हे पहा पांढऱ्या कलरचे लाईट किती लावले, तर एवढे लाईट्स लावायची काही आवश्यकता नाही, पण तरी पण लावलेले आहेत. मला हेच कळत नाही आहे या लोकांचं की एव-, एवढे लाईट्स का लावत लावत आणि प्रशासन पण असे या गोष्टीवरती का म्हणून कारवाई करत नाही आहे. तेच थोडंसं जरा आता इथं पाहू शकता तुम्ही की माझ्या पाठीमागून एक जणांनी ओव्हरटेक करून गेले, त्यांची हेवी गाडी असून सध्या तरी पण मी ओव्हरटेकला गेलो नाही आहे. का तर मला समोरचा रस्ता क्लिअर नव्हता आणि त्याच्यामुळं मी ओव्हरटेक करण्याचं टाळलेलं आहे मित्रांनो. इथं जेव्हा पण आपल्याला समोरचा रस्ता क्लिअर होत नाही ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला थांबायचं आहे. तेव्हा हे बघा आता इर्टिगावाल्या भाऊंनी कसं ओव्हरटेक केलं, एवढं क्लोज एकदम, अ, याच्यामध्ये कधीही ओव्हरटेक नाही करायचं. अंदाज आपला बरोबर असतो, पण नंतर जे समोर होणारी सिच्युएशन असते, समोरच्याची स्पीड, आपली स्पीड आणि आपल्यासोबत चालणाऱ्याची स्पीड, याच्यामध्ये आपण कधी कधी अडकले जातो. आणि रात्रीच्या वेळी या टायमाला शक्यतो कोणी कोणीही साईड देत नाही मित्रांनो. यावेळी कसं असतं, थोडेसे स्थिर झालेले मेंदू सध्या स्थिर झालेला असतो सर्वांचा चालून, म्हणजे गाडी चालवून, परत डोळे शिनलेले असतात, त्याच्यामुळे अंदाज पण येत नाही आहे. आणि शक्यतो कोणी इतरांचा विचार करण्याच्या मूडमध्ये नसतो यावेळी. चुकीचं जर आपण थोडं जरी चुकीचे असतो तरी समोरच्याला वाटतं की हा चुकीचा आहे, आपण बरोबर आहेत, मग आहे तसं आपण स-, तो समोर निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर शक्यतो होता होईल तेवढं रात्री जास्त वेळ उशिरापर्यंत जर गाडी चालवत असाल तर रात्री उशिरा थोडंसं आपल्याला शांततेत गाडी चालवायची आहे की नाही पुश करून. अशा ठिकाणी ओव्हरटेक करा मित्रांनो. आरामात ओव्हरटेक होतंय ना तिथं ओव्हरटेक करायचं आणि पुढे जायचं. आरामात ओव्हरटेक होतोय तिथं ओव्हरटेक करायचं आणि पुढे जायचं, काहीही फरक पडत नाही आहे. आपल्याला समजा सहा तास जा मध्ये पोहोचायचं असेल तर साडेसहा तास लागतील, पण आपण आरामात पोहोचू शकतो त्या ठिकाणापर्यंत.
तीन चार वडे बुक केले म्हणून नाही फास्ट.
तर मित्रांनो, इथं आपण सर्वजणांनी पहा आता समोर किती लाईट्स लावले त्या भाऊनी, तर अक्षरशः लाईट्स मोजायचं म्हटलं तरी मोजता आले असते, इतके लाईट्स लावलेले आहेत त्यांनी. आणि याच्यावरती प्रशासनाला काहीही घेणं देणं नाही आहे. समोर कारवाल्यांना काही दिसत नाही, खड्ड्यात जोरात कार आपटते आणि डिसबॅलन्स होऊन पलटी होते. नंतर दुसऱ्या दिवशी लोक म्हणतात की अरे याचंच चूक असेल, यानंच काहीतरी केलं असेल, यानंच ड्रिंक केलेले असेल. समोरचा कितीही चांगला असेल तरी हे पहा, लेफ्ट साईडला ॲक्सिडेंट झालेला, जस्ट नवीनच होता तो. अशा ज्या प्रकारचे ॲक्सिडेंट होतात तर मित्रांनो, तर ते फक्त आणि फक्त आपल्या ओव्हरटेक करण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे होतात. आता समोरूनच ती गाडी ठोकलेली होती, तुम्ही पाहिलं असेल तिथं डॅमेज कुठं होतं ते राईट साईडलाच होतं, फ फेंडर हे ते पूर्ण हे झालं, डॅमेज झालेलं होतं. आणि हे दुसरं काहीही कारण असू शकत नाही आहे, याचं एकच कारण असतं की आपण पुश करून जे ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतो ना, ते कसं असतं मित्रांनो, शंभर वेळेस वाचतील आपण, पण एक वेळेस जर डॅमेज झालं तरी हे असं आपल्याला त्याचे परिणाम भोगायला लागतात आणि आपलं नुकसान होतं मित्रांनो. तर शक्यतो अशा वेळी आपल्याला ओव्हरटेक करत असताना थोडंसं काळजी घ्यायची आणि दूरपर्यंत समोर जर गाडी नसेल तरच ओव्हरटेक करा. एकदम आपल्याला असं वाटतं की बाबा जा गाडी जवळ आलेली आहे, तेव्हा शक्यतो ओव्हरटेक करण्याचं टाळा मित्रांनो. माझा पण एक ओव्हरटेक याच्यामध्ये असं झालेलं आहे की एवढं क्लोज क हे नाही आहे, पण ओव्हरटेक झाला आहे माझ्याकडून पण. मी तो पण दाखवण्याचा प्रयत्न करेल, जर तो या व्हिडिओत असेल किंवा तिसऱ्या पार्टमध्ये असेल तर मी तो दाखवण्याचा प्रयत्न करेल. पहिल्या पार्टमध्ये मी याचे हा व्हिडिओ मित्रांनो शेहेचाळीस मिनिटाचा होत होता, तर त्याच्यासाठी मी याचे तीन भाग केलेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. तर तीन भाग जर जमलं तर पहा मित्रांनो, थोडंसं मदत भेटेल तुम्हाला. आता पहा मी समोर किती दूरपर्यंत पण मी लगेच आपल्या आपल्या साईडला आलो. कसं होतं माहिती आहे का, समोरच्या या ज्या गाड्या असतात मोठ्या ना, तर त्यांचं आपल्याला लांबी माहिती नसते मित्रांनो, आणि तिथंच आपलं गणित चुकतं. तर असं कधीही करू नका. आपल्यासमोर चालणारी गाडीची लांबी किती आहे, स रात्रीच्या वेळी तेच बघायचं मित्रांनो, आपल्यासमोर चालणारी गाडीची लांबी किती आहे, तिच्यासमोर अशाच एक दोन गाड्या जर असतील तर आपल्याला पूर्ण एक अर्धी ट्रेन क्रॉस केल्यासारखं करायला लागतं आणि त्याच्यानंतरच आपल्याला ओव्हरटेकला जागा भेटते. आणि त्या सिच्युएशनमध्ये आपण कधी कधी गडबडले जातो आणि आपल्याकडून अपघात होतो. तर हे प पाहू शकता की आपल्या समोरून गाड्या येत आहेत आणि टर्न आहे, तर त्यावेळी आपल्याला गडबड करायची नाही आहे. हा पाहू शकता तुम्ही थोडंसं नाही का की कसा रस्ता समोर अजून कसा आहे, वळण आहे की नाही आहे. आता इथंच माझ्या माहिती तो याच ठिकाणी माझ्याकडून तसा ओव्हरटेक झालेला होता वाटतं. समोरून गाडी येते आणि मी पण हे करत होतो, ओव्हरटेकला होतो सेम. हां, इथं बघा, असं एकदम आपण जवळ जातो आणि त्याच्यानंतर ओव्हरटेक करायचं, पण ते बऱ्यापैकी हे. आणि होतं काय मित्रांनो माहिती आहे का, इथं ह्या ह्या ज्या पांढऱ्या कलरच्या लाईट्स लावलेल्या आहेत ना ट्रकली, तर त्याच्यामुळं आपला अंदाज बऱ्यापैकी चुकला जातो.
इथं नाही आहे, समोर आहे वाटतं तो, जो की मी पुश करून ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न, तसं तर पुश करून नाही आहे, पण ते समोरून येणाऱ्या गाडीच्या लाईट्समुळे मला अंदाज तेवढा आला नाही आणि मी ओव्हरटेक केला. खाली रोड असेल तर थोडंसं मित्रांनो गाडी पळवा, काही फरक पडत नाही आहे. पण ज्यावेळी आपल्याला समोर गाडी असेल त्यावेळी तुम्ही थोडंसं आपल्या गाडीचं स्पीड कमी करा आणि अंतर सोडूनच ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करा. एकदम अर्ली जवळ जाऊन जर तुम्ही ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताल तर त्या सिच्युएशनमध्ये समोरून येणाऱ्या गाडीचा अंदाज आपल्याला आपण पाहत पण नाही आहे की आपल्या समोरून गाडी कुठली येते कुठली नाही आहे, हे पण न पाहता आपण कधी कधी ओव्हरटेक करतो. आणि अशा हेडलाईट्स असतील तर आपल्याला कधीच ओव्हरटेक करायला समोरच्या गाडीचा अंदाज कधीही येणार नाही आहे आणि अपघात होण्याचे चान्स जास्त असतात. पाहू शकता मित्रांनो, आता जेवढ्या पण गाड्या गेल्या ना तर तेवढ्या गाड्यांचे हेडलाईट्सचे म्हणजे हे काय होतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जेव्हा पण आपण रात्रीच्या वेळी गाडी कुठं पार्क करायची आहे, थांबायची आहे आपल्याला, तेव्हा पूर्ण आपल्याला लेफ्ट साईडला गाडी रोडच्या खालीच उतरवायची आहे. रोडवरती कधीही गाडी थांबवायची नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे जे चार इंडिकेटर, ज्याला की आपण हजार्ड लाईट्स म्हणतो, तर त्या ऑन करायच्यात आणि त्या ऑन करूनच गाडी रात्रीच्या वेळी थांबवायची आहे. शक्यतो हायवेला हायवेला नाही, कुठेही गाडी थांबवत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की गाडी थांबवत असताना हजार्ड लाईट्स लावा, चारही इंडिकेटर्स लावा गाडीचे आणि नंतर गाडी थांबवा आणि रोडच्या खालीच घेऊन गाडीला थांबवा. शक्यतो जर जागा असेल तर रोडच्या खालीच घेऊन थांबवा, रोडवरती थांबवूच नका. तर अशा प्रकारे आपण गाडी पण थांबवलेली दाखवली मित्रांनो यामध्ये की आपण गाडी कशी थांबवायची आहे, किती बाहेर घ्यायची आहे.
गॅसचं हे काय?
छोट्या छोट्या टिप्स असतात मित्रांनो या, आपण आपल्या ड्रायव्हिंगमध्ये इन्क्लूड करायचे असतात आणि प्रवास चालू करायचा असतो.
गॅसचं गॅसचं आहे ना?
शक्यतो रात्रीच्या वेळी फार त्रास होतो मित्रांनो, याच्यात पण दाखवतो. आणि पुढचा तिसरा भाग आहे ना, त्याच्यात पण माझा एक साईडला त्यांना ड्रॉप करायचं होतं, तर तिथंही माझा एक स्टॉप आहे, तर तो पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यावरतीही प्रकाश टाकेल की आपल्याला जर समोरचा म्हणत असेल की थांबवा इथं, तरी पण आपण आपली गाडी आपल्याला जसं वाटेल योग्य तिथंच थांबवायची आहे, कुठंही नाही थांबवायची, अचानक मध्येच नाही थांबवायची.
हॉटेल
थांबवा थांबवा म्हटल्याच्या नंतर तर कधीच लगेच थांबवायची नाही आहे, भलं शंभर मीटर पुढं जाऊ द्या, काही फरक पडणार नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओज असतात आपले. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आपल्या व्हिडिओजना आणि असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो.